नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. याआधी आपण मका पोहे चिवडा आणि भाजके पोहे चिवडा या दोन चिवड्यांच्या रेसिपी पाहिल्यात. आज आपण पाहतोय पातळ पोह्यांचा चिवडा. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हा चिवडा केलात ना तर तुमचा चिवडा आकसणार नाही, फोल्ड होणार नाही आणि चुरा तर अजिबातच होणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग कुरकुरीत चटकदार पातळ पोह्यांचा चिवडा. पिवळा धमक खमंग कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो पातळ पोहे घ्यायचे आणि हे पोहे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचे आणि चाळणीतून चाळूनही घ्यायचे. निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले हे पोहे आता आपल्याला एक दिवस कडक उन्हामध्ये पसरवून ठेवायचे. जर तुम्हाला एक दिवस शक्य नसेल तर कमीत कमी दोन ते तीन तास तरी हे पोहे आपल्याला उन्हामध्ये ठेवायचे. अशा प्रकारे उन्हामध्ये हे पोहे ठेवले ना तर भाजताना ते आकसत नाहीत, म्हणजे फोल्ड होत नाहीत आणि त्यांचा चुरा होत नाही. मार्केटमध्ये हे पोहे दोन तीन आकारांमध्ये मिळतात. आपल्याला जास्तीत जास्त मोठ्या आकारांचे पोहे घ्यायचे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये अर्धा टीस्पून साजूक तूप घालायचे. आपण ऊन दाखवलेले ओंजळभर पोहे देखील घालायचे आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव टीस्पून मीठ घालायचे आणि हे पोहे आपल्याला मंद आचेवर एकसारखे दोन तीन मिनिटं परतून घ्यायचे. अशा प्रकारे तूप आणि मीठ घालून पोहे परतले ना तर ते फोल्ड तर होतच नाही, त्यांचा चुराही होत नाही आणि आपल्या पोह्यांना तुपामुळे सगळीकडे मीठ एकसारखं लागतं. हे पहा, दोन तीन मिनिटांमध्ये आपले पोहे गरम तर झालेतच, शिवाय त्यांचा रंग देखील बदलायला लागलेला आहे. आता हे पोहे आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचेत, व्यवस्थित पसरून घ्यायचेत आणि इथून पुढील सगळे पोहे आपल्याला अशा पद्धतीनंच मीठ आणि तूप घालून भाजून घ्यायचेत. तुम्ही पोह्यांना ऊन दाखवा अगर नका दाखवू तरीसुद्धा हे पोहे आपल्याला साजूक तूप आणि मीठ घालून दोन तीन मिनिटं भाजून घ्यायचेत. आपले सगळे पोहे भाजून झालेले आहेत. पाहताय ना तुम्ही, आपले पोहे अजिबात आकसले सुद्धा नाही आहेत, फोल्ड सुद्धा झालेले नाही आहे आणि त्यांचा चुरा देखील झालेला नाही आहे, परंतु कुरकुरीत मात्र झालेत. भाजून घेतलेले पोहे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचेत आणि पूर्णपणे थंड झालेले हे पोहे आपल्याला चाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने दोन तीन बॅचमध्ये चाळून घ्यायचेत. पोहे चाळून उरलेला चाळा आता आपल्याला फेकून द्यायचा आहे. चिवडा करण्यासाठीचे आपले पोहे भाजूनही झालेत आणि चाळूनही झालेले आहेत. पाहताना तुम्ही आपले पोहे अखंड राहिलेत, फोल्डही नाही झालेले आणि चुराही झालेला नाहीये. आता आपण हे पोहे बाजूला ठेवून देऊयात आणि पोह्यांसाठी लागणारे इतर जिन्नस आपण तळून घेऊया. आता गॅसवर एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचे. आपल्याला हे शेंगदाणे खमंग खरपूस तळून घ्यायचे. म्हणजे आपले शेंगदाणे खरपूस खमंग तर तळले जायला हवेत, परंतु करपायला अजिबात नको आहेत. हे पहा, आपल्या शेंगदाण्यांचा रंग बदलायला लागलेला आहे आणि त्यांना तडे देखील जायला सुरुवात झाली. याचा अर्थ आपले शेंगदाणे अगदी खमंग खरपूस तळले गेलेत. आता आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचेत आणि लगेचच या पॅनमध्ये आपल्याला एक वाटी डाळ म्हणजेच पंढरपुरी डाळ घालायची आहे. याला भाजकी डाळ किंवा फुटाणा डाळ असंही म्हणतात आणि ही डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवर दोन तीन मिनिटं तळून घ्यायची आहे.
हे पहा, आपल्या डाळ तेलावर तरंगायला सुरुवात झाली आणि डाळ्याचा रंग देखील बदलायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ आपल्या डाळ अगदी खमंग खरपूस तळला गेलेला आहे. आता डाळसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे डाळ आपल्याला शेंगदाण्यावरच काढून घ्यायचं आहे. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि हे कापसुद्धा आपल्याला मंद आचेवर अगदी हलक्या रंगावर तळून घ्यायचे आहेत. हे खोबऱ्याचे काप खूप पातळ असल्यानं लगेचच तळले जातात, अन्यथा ते करपतात. आणि तळून घेतल्यानंतर देखील या खोबऱ्याच्या कापांचा रंग डार्क होत जातो, म्हणून आपल्याला हे काप अगदी हलक्या रंगावर तळून घ्यायचे, मात्र कच्चेही राहता कामा नयेत. पाहताय ना तुम्ही आपले खोबऱ्याचे काप किती मस्त तळले गेलेत. रंग तर पहा किती सुरेख आलाय, सर्व बाजूंनी अगदी एकसारखा रंग आलाय. आता तळून झालेले हे काप आपल्याला आपण तळून घेतलेल्या डाळ्यांवर आणि शेंगदाण्यांवर घालायचे. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला अर्धी वाटी ड्रायफ्रूटचे काप मंद आचेवर अगदी हलक्या रंगावर तळून घ्यायचे. मी ते फक्त बदाम आणि काजूंचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे इतर कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा तेलबिया देखील वापरू शकता. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला एक वाटी गावरान फ्रेश कढीपत्ता अगदी कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळण्या अगोदर आपलं तेल अगदी कडकडीत गरम असायला हवं, म्हणजे कढीपत्ता तेलात टाकल्या टाकल्या लगेचच तो तरंगून वर येतो. हे पहा, आपला कढीपत्ता अगदी कुरकुरीत तळून झालेला आहे. आता तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. आपली चिवड्यासाठी लागणारे सगळे जिन्नस तळून झालेत. आता हे गरम असतानाच यावर आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे शेंगदाणे, खोबरं, डाळ, कढीपत्ता, ड्रायफ्रूट्स यावर आत्ताच आपण मीठ, हिंग आणि हळद घातली ना तर चिवड्याची लज्जत आणखीन वाढते. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक वाटी तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि मूठभर बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्यांचे काप घालायचे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी नेहमी हळद आणि हिंग शेवटी घालत असतो, कारण अगोदरच हळद आणि हिंग गरम तेलामध्ये घातले तर ते करपण्याची शक्यता असते. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आपली खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले पातळ पोहे घालायचे आहेत आणि मध्यम आचेवर हे पोहे आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आज आपण पातळ पोह्यांचा तिखट चिवडा तयार करतोय, परंतु जर तुम्हाला गोड आंबट तिखट असा चिवडा हवा असेल ना तर यामध्ये तुम्ही एक टीस्पून आमचूर पावडरचा वापर करा किंवा त्याऐवजी पाव टीस्पून सायट्रिक ॲसिडचा वापर करा. फोडणीमध्ये पोहे अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता यामध्ये आपण तळून घेतलेले सगळे जिन्नस घालायचे आहेत आणि हे सगळे जिन्नससुद्धा आपल्याला मध्यम आचेवर या पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आधीच पातळ पोहे खूप नाजूक असतात, त्यात आपण त्यांना अगदी खमंग खरपूस भाजून घेतले, म्हणून पातळ पोह्याच्या चिवड्याला विनाकारण जास्त वेळ हलवत बसायचं नाही आहे, नाहीतर त्यांचा चुरा होण्याची शक्यता असते.
आपले सगळे जिन्नस पोह्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, परंतु हे मीठ आपल्याला थोडंसं मिक्सरमधून आधी बारीक करून घ्यायचं आणि मग घालायचं. जर आपण तसंच मीठ घातलं ना तर मीठ मीठ खाली तळाशी जाऊन बसतं, म्हणून मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालण्या अगोदर हेही लक्षात घ्या की आपण पोहे भाजताना देखील मिठाचा वापर केला आहे, त्या प्रमाणातच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे मीठसुद्धा आपल्याला चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दिवाळीच्या फराळाला सुरुवात करण्यापूर्वी अर्धी वाटी मीठ मिक्सरमधून बारीकच करून ठेवायचं, म्हणजे ऐनवेळी गडबड होणार नाही. हे पहा, पाहता पाहता आपला खमंग कुरकुरीत खुसखुशीत पिवळा धम्मक पातळ पोह्यांचा चिवडा तयार झाला देखील. आणि रंग तर पहा कसा पिवळा धम्मक आलाय तो. तयार झालेला हा चिवडा आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि चिवडा थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून पिठी साखर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चिवडा थंड झाल्यानंतरच आपल्याला पिठी साखर घालायची, अन्यथा आपल्या चिवड्याला पाणी सुटेल आणि आपला चिवडा लूज पडेल. तुम्हाला जर चिवडा थोडासा आंबट हवा असेल ना तर आता मिक्सरवर साखर बारीक करतानाच त्यामध्ये पाव टीस्पून सायट्रिक ॲसिड घालायचे आणि ते सुद्धा बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपल्या चिवड्याची चव गोड आंबट तिखट चटपटीत अशी होईल. चिवडा करून झाल्यानंतर आपल्याला हा गरमागरम चिवडा तसाच ठेवायचा नाही आहे. जर गरमागरम चिवडा असाच ठेवला ना तर त्याला वाफ धरेल आणि चिवडा दमट होईल, वातट होईल. म्हणून गरमागरम चिवडा आपल्याला एखाद्या मोठ्या ताटामध्ये, एखाद्या मोठ्या परातीमध्ये अथवा मोठ्या टिश्यू पेपरवर पसरवून ठेवायचा आहे, म्हणजे तो दमट होणार नाही, वातट होणार नाही, अतिरिक्त तेल शोषलं जाईल आणि तेलकट होणार नाही. पाहताना तुम्ही आपला चिवडा अजिबात आकसला सुद्धा नाही आहे आणि चुरा सुद्धा झालेला नाही आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पातळ पोह्यांचा चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.